खाली बघ.
हे बघ, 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 हे बघ.
का?
अरे ते बघ, ते दादी आले. ते बघ तिथे. इकडे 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 आले आले आले. ते ते आता येते बघ. या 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 या
ये लवकर.
या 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 म्हणा. नमस्कार म्हण. नमस्कार. नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दूध पिऊन म्हणणार. आता आमची दीदी दूध पिणार आहे. या लवकर, कोण कोण येतात पाहूया. अरे बाळा, होय, या लवकर म्हणा. तुम्ही जेवण, तुमचे जेवण झालं का विचार? कांद्यावर पाहिजे. जेवण झालं का तुमचं म्हणा? हं? या लवकर. खतरनाक हॅपी न्यू इयर. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हा सर्वांना. बाळा, नवीन वर्षाच्या जेवलासा? नवीन वर्षाच्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हा तुम्हा सर्वांना. म्हण बघू, म्हण की बाळा. नाही म्हणत नाही. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे जेवण झालं का?
थांबा.
Happy new year. खतरनाक लाईक करा मित्रांनो. तीन जण लाईव्ह आहात आणि कोणत्या कोणत्या ठिकाणावर, कोणत्या कोणत्या गावातून आहेत ते कमेंट करा.
ते ये ते लागते. लाव.
बस की दिदू,
अगं बाई. ते कसं टाक.
ये दिदू इकडे लवकर बघ, दादी आले ती. धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल.
अगं बाई, ते बघ. आली बाई, इथे बघ.
नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो मी.
तुझी संग करतात बघ. ते बोलत तू आता मार
दूध पी आधी लवकर, दूध पी.
बाई, दात
धन्यवाद मित्रांनो. कमेंट करा, कमेंट
तुला मार पण नको आहे ना.
कमेंट करा भावानो.
कसं दात
जेवण झालं का तुमच्या सर्वांचे? आवर की लवकर बाळा, ये लवकर ये बघ, दादी आलं बघ इथे. कमेंट करा मित्रांनो आणि लाईक करा.
ते बघ, ते बघ, थांब थांब.
कमेंट केल्याशिवाय मला कळणार नाही तुम्ही कुठून आहात ते.
कसं करते
धन्यवाद मित्रांनो लाईव्हला आल्याबद्दल. खतरनाक जेवण झालं का नाही तुमचं?
थांब.
नाव तुमचं विसरलो हो. लाईक करा मित्रांनो, लाईक.
करूया का?
बिर्याणी करते बस.
हो, आत्ताच जेवण झालं. आणि तुमचा मोबाईल नंबर कुठे द्यायलाच नाही जरा. फोन करतो म्हणला, कुठं फोन पण कराय नाही. व्हिडिओ आला का नाही तुमचा एकतीस डिसेंबरचा? खतरनाक. मित्रांनो, तेहतीस जण लाईव्ह आहे सा, लाईक करा. परत एकदा तुम्हाला नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना सुख समृद्धीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो मित्रांनो मी. आणि कमेंट करा कुठून कुठून आहात ते कमेंट करा भावानो, कमेंट. दिगंबरा दिगंबरा. मग काय, कसं काय, काय चाललंय मग? काय मेसेज करा ना भावानो, मेसेज करा की हो भावानो. बाळा इथे लोक झालं जेव, हे दुधू झालं आमच्या दीदीचं दुधू आता झालेलं आहे. आता आमची दीदी इथे येणार आहे तुम्हाला हॅपी न्यू इयर म्हणण्यासाठी, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी. का नाही बाळा, हो की नाही बाळा? दुधू प्या लागली, दुधू दुधू ये लवकर. मित्रांनो लाईक करा, बेचाळीस जण आहे सा, लाईक करा. एकच लाईक झालेला आहे, ते बी आपल्या मित्राने केलेला आहे, खतरनाक. आज काय व्हिडिओ आला का नाही तुमचा, का उद्या येईल? बोला बोला, मे मेसेज करा मित्रांनो. मेसेज केल्याशिवाय मला कळणार नाही तुम्ही कुठून आहात ते. असं का भावानो? हा वैभव विसरलं ते, वैभव तुमचं चॅनलचं नाव होतं ते आता तुम्ही बदलले, त्यामुळं लक्षात राहा नाही. नंबर कुठं द्यायलाच नाही सा मला. शेवट चार अंक सांगा, जर तुम्ही केला असला तर मग माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह असेल. टाकलो आहे का? ओके ओके ओके, बघतो लाईव्ह झाल्या बघतो आठवणीत. शॉर्ट्स. ओके ओके ओके, बघतो आठवणीने बघतो. खतरनाकच असतात तुमचे ब्लॉग. लाईक करा भावांनो, लाईक.
अहो, सांगा की हो तुम्ही कुठनं आहात ते. मला कसं कळणार तुम्ही कुठून आहात? गाव तरी सांगा. गाव पण सांगा ना राव. लाईव्ह बघता आणि जाता. विदू इथे, विदू इथे, विदू ये लवकर ये. हे बंद करते मोबाईल. आहे आहे ते बघ. विदू, विदू ये लवकर. हे बघ, हे बघ, कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी. अगं कडक लक्ष्मी आली या. ते बघ, कडक लक्ष्मी आली, कडक लक्ष्मी. आता नेणार बस, आता आता तुला नेते कडक लक्ष्मी. बघ बघ तू नेते बघ तुला मोबाईल घेतो तुला, मग बघ सोडते काय बघ तुला. मग माझ्या बरोबर यायचं नाही बघ, जवळ माझ्या जवळ यायचं नाही. आले आले ते बघ वाजा लागले. ये लवकर इथे, ये लवकर ये, ये लवकर ये. बघ कोण कोण आले ते बघ इथे. हे बघ कोण कोण आले बघ. ये हे बघ दिदू, या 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 या, ये लवकर ये, लवकर ये दिदू, ये दिदू, ये लवकर ये लवकर. काय आमची दिदी रुसली आहे बघा तुमच्यावर, सर्वांच्यावर. ये लवकर. ते बघ वाजा लागले, ते बघ वाजा लागले बाहेर, बाहेर वाजा लागले. मग ये लवकर इथे. मित्रांनो मेसेज करा कुठून आहात. मेसेज करत नसाल तर लाईव्ह मी बंद करतो मित्रांनो. मेसेज करत नाही सा काय नाही सर, मग मेसेज करत नाही सा करा. अडतीस छत्तीस ओके. केला असला तर मी नक्की सेव्ह करून ठेवतो. व्हॉट्सअपला हाय करून पाठवतो तुम्हाला. चला कोणी येईना. अजित पण या नाही कुठे. अजितला मी पाठवलेलं, लिंक पाठवलेली. कुठं बिझी आहे काय काय की आता तो लाईव्ह असेल, काय की लाईव्ह असेल तो पण. तुम्ही येणार काय मग वैभवजी? तुम्हाला पाठवू काय मग लिंक? उद्या पाठवतो लिंक तुम्हाला. आपण दोघं करूया लाईव्ह, ठीक आहे. आता वाजल्यात बरोबर साडे दहा, दहा वाजल्यात हो. मला वाटलं साडे दहा, दहा वाजल्यात. थांबा बघतो मग परत येतो. अडतीस छत्तीस नंबर, ठीक आहे. स्क्रीनशॉट मारतो आधी. ओके ओके, धन्यवाद मित्रांनो तुम्ही लाईव्हला आल्याबद्दल आणि पुन्हा एकदा तुमचे मनपूर्वक आभार आपल्या लाईव्हला आल्याबद्दल आणि नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ओके, धन्यवाद मित्रांनो.